काँग्रेसच्या 60 वर्षाच्या काळात भ्रष्टाचार, आतंकवाद आणि कमिशनखोरी होती, त्यामुळे देश मागे पडला. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 10 वर्षात आत्मनिर्भर भारत बनवण्याचा प्रयत्न करत जगभरात देशाचा लौकिक वाढवला. नव्या भारताच्या उज्ज्वल भवितव्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना मतदान करून नवा इतिहास घडवूया असं आवाहन उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी केलं. इचलकरंजी इथं झालेल्या विराट सभेत ते बोलत होते. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी इचलकरंजीत बुधवारी सायंकाळी योगी आदित्यनाथ यांच्या उपस्थितीत महागर्जना सभा झाली. यावेळी खासदार dhananjay mahadik, मंत्री उदय सामंत, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, माजी मंत्री सदाभाऊ खोत यांची भाषणं झाली. देश महासत्ता बनवण्यासाठी पंतप्रधान मोदी अखंडपणे काम करतात. धैर्यशील माने यांना मत म्हणजे पंतप्रधान मोदी यांना मत असून अबकी बार 400 पार हा नारा सत्यात आणण्यासाठी पाठबळ द्या असं आवाहन सर्वच वक्त्यांनी केलं. तर खासदार धैर्यशील माने यांनी इचलकरंजीचा पाणी प्रश्न सोडवून येत्या 5 वर्षात शहराला शुद्ध पाणी दिलं नाही तर यापुढं कोणतीही निवडणूक लढवणार नाही असं जाहीर केलं. धर्म अधर्माच्या, सत्य असत्याच्या लढाईत देश बळकट करण्यासाठी जनतेनं साथ द्यावी असं त्यांनी आवाहन केलं. दरम्यान उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या भाषणाची सर्वांनाच उत्सुकता होती. प्रचंड सुरक्षा व्यवस्थेत आणि जनतेच्या जयघोषात योगी आदित्यनाथ यांचं व्यासपीठावर आगमन झालं. त्यानंतर योगींनी तडाखेबाज भाषण केलं. काँग्रेसनं नेहमीच देशाची परंपरा अपमानित होईल, देश बदनाम होईल अशी कृत्य केली आहेत. काँग्रेसनं एका विशिष्ट समाजाचं लांगुल चालन करत देशाचं विभाजन केलंय. महाराष्ट्र किंवा हिंदुस्थान अशा काँग्रेसला स्वीकारेल काय असा सवाल करत योगी यांनी महाराष्ट्राच्या पावनभूमीत छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघल साम्राज्याचा चक्काचूर केल्याचं नमूद केलं. अयोध्येत राम मंदिर बनावं हे बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न मोदींनी साकार केलंय. राम झालेच नाहीत असं म्हणणारे काँग्रेसवाले आता मात्र राम सर्वांचेच आहेत असं म्हणत दुटप्पीपणा दाखवून देत आहेत. नव्या भारताच्या उज्ज्वल भवितव्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना मतदान करून मोदींचे हात बळकट करण्याचं त्यांनी आवाहन केलं.
अपने स्तर पर वह हर संभव प्रयास किया उसने, जिससे भारत की परंपरा अपमानित हो, बदनाम हो, उसको हर प्रकार से पददलित किया जा सके। और इसीलिए 2024 के लोकसभा चुनाव में कांग्रेस और उसके सहयोगी दल इंडी गठबंधन के रूप में जब आए हैं, ये यही गुमराह करने का काम पूरे देश के अंदर कर रहे हैं। कांग्रेस तो भारत को का इस्लामीकरण करना चाहती है, एक और विभाजन की ओर भारत को ले जाना चाहती है। क्या ये महाराष्ट्र स्वीकार करेगा?
क्या हिंदुस्तान स्वीकार करेगा? अगर कोई व्यक्ति सबके बावजूद भी कांग्रेस को वोट देता है तो इससे बड़ा पाप दूसरा हो ही नहीं सकता।
मोदींनी डॉक्टर आंबेडकर यांच्या स्मृतीस्थळांचं तीर्थस्थळ बनवलं आहे. देशाला महासत्ता बनवण्याबरोबरच जगभरात मान सन्मान मिळवून देण्याचं काम केलंय. त्यामुळं मोदीच देशाचं नेतृत्व करू शकतात, असं योगी आदित्यनाथ म्हणाले. यावेळी इचलकरंजीकरांच्या वतीनं मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचा चांदीची तलवार आणि श्री स्वामी समर्थांची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. सभेला माजी खासदार निवेदिता माने, अमल mahadik, अशोक स्वामी, रवींद्र माने, भाऊसो आवळे, अमृत भोसले, हिंदुराव शेळके, सुनील महाजन, विठ्ठल चोपडे, पुंडलिकराव जाधव, सुरेशदादा पाटील, मिश्रीलाल जाजू यांच्यासह महायुतीतील सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.